नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव M I D C police station हद्दीत एक लाख त्रेसष्ट हजार नऊशे रुपये किमतीची सोळा पूर्णांक एकोणचाळीस ग्रॅम वजनाची मेफेड्रोन एम डी सह सोळा लाख त्रेसष्ट हजार नऊशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी अंमलदार जैनक यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे केलेल्या कारवाईत सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास आंबी येथे गायत्री रबर इंडस्ट्री समोर आरोपी संतोष अशोक कोरडे, वय वर्ष पस्तीस, राहणार ताजे, तालुका मावळ याच्या ताब्यात एक लाख त्रेसष्ट हजार नऊशे रुपये किमतीची सोळा पूर्णांक एकोणचाळीस ग्रॅम मेफेड्रॉन एम डी हा पदार्थ व त्याच्या ताब्यातील किया सेल्टोस एम एच चौदा के बी दोन तीन शून्य शून्य ही चारचाकी असा एकूण सोळा लाख त्रेसष्ट हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. मेफेड्रॉन एम डी हा अंमली पदार्थ अनधिकाराने बेकायदेशीररित्या विक्रीकरिता कब्जात बाळगलेला मिळून आल्याने आरोपी संतोष याला अटक करून त्याच्या विरोधात तळेगाव एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक खरात पुढील तपास करीत आहेत. सदरची कारवाई गुन्हे शाखा युनिट तीनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र कदम, पोलीस उपनिरीक्षक सुनील जावळे व पथकाने केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.